पेठवडगाव येथील प्रभाग क्रमांक 10 मधील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी E-KYC मोहीम मोफत राबवण्यात आली. शासनाच्या निर्देशानुसार पात्र महिलांनी E-KYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. असं असल्याने नागरिकांना कोणताही आर्थिक भार पडू नये यासाठी माननीय सचिन चव्हाण यांच्या पुढाकाराने ही सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आली. ही मोहीम सहारा चौक, पेठवडगाव येथे पार पडली. यावेळी सचिन चव्हाण, प्रणिता महेश भोपळे, बाबासो माने, चांगदेव कांबळे, आनंदराव कांबळे, सचिन पाटील, अक्षय भोपळे, रोहन सुनगार, अतुल कांबळे, विजय दोरकर, दिनकर सुपनेकर, अण्णा निकम, सुकुमार रावळ, संभाजी माने, रुपेश वडर, जावेद मुल्ला, विनोद सोनावले, शंकर वासुदेव, संदीप सुपनेकर, शकील पटवेगार, यांच्यासह यादव आघाडीतील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
विश्वजित रावळ
या मोहिमेचा प्रभाग व परिसरातील महिलांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला व सचिन चव्हाण यांचे आभार मानले.
तसेच हा कार्यक्रम यादव आघाडीच्या नेत्या सौ विद्याताई पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला.